सरकारने पीक विमा योजनेमध्ये पुन्हा बदल केले आहेत. हे सर्व बदल शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि पीक विमा योजनेतील भ्रष्टाचार दूर करण्यासाठी केले गेले असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. मात्र केलेल्या बदलाचं अंतरंग ज्यावेळी आपण पाहतो, आपल्या हे लक्षात येतं की याच्यामुळे तीन प्रकारचे वेगवेगळे कव्हर जे पीक विमा अंतर्गत शेतकऱ्यांना दिलं होतं, संरक्षण दिलं होतं, ते काढून घेण्यात आलेलं आहे. ज्याच्या अंतर्गत साधारणपणाने मागचा हिशोब पाहता 55% पर्यंतची भरपाई ह्या तीन कव्हरमधून शेतकऱ्यांना मिळत होती. नैसर्गिक आपत्तीचं कव्हर, त्याचबरोबर आपत्कालीन परिस्थितीमध्ये पिकावर जो काही नुकसान होते त्याच्याबद्दलचं कव्हर आणि तिसरं म्हणजे काढणी पश्चात जे काही नुकसान होतं त्याचं कव्हर. हे तीनही वेगवेगळ्या प्रकारची संरक्षणं पीक विमा योजनेमधून काढून टाकल्यामुळे प्रीमियम मोठ्या प्रमाणामध्ये कमी होणार आहे. त्यामुळे सरकारचा खर्च कमी होणार आहे. सरकारचा प्रीमियमवर होणारा खर्च कमी व्हावा यासाठी हा बदल सरकारने केलेला आहे. तिसरी गोष्ट सरकारने केली ते म्हणजे यापुढे आता 1 रुपयात पीक विमा योजना नसेल, म्हणजे शेतकऱ्यांच्या वाट्याचा जो प्रीमियम राज्य सरकार भरत होतं तो सुद्धा आता राज्य सरकार भरत नाही, शेतकऱ्यांनी तो भरायचा आहे. हा सगळा हिशोब जर केला तर या सगळ्या बदलामुळे साधारणपणाने एका वर्षामध्ये 3,500 कोटी रुपये हे सरकारचे प्रीमियम पोटी वाचणार आहे. लाडकी बहीण योजनेला जो पैसा निवडणूक केंद्रीय योजनेसाठी दिला त्याचा सगळा भरपाईचा आणि हिशोबाचा ताळमेळ जमावा यासाठी शेतकऱ्यांच्या योजनेला अशा प्रकारे संपूर्णपणाने कात्री लावली जाते. लाडक्या बहिणींना दिल्यासारखं करायचं, मात्र लाडक्या भावांना आणि शेतकऱ्यांना जे आजपर्यंत देत होते, शेतकरी बहिणींना जे देत होते ते शेतकऱ्यांच्या योजनांना कात्री लावायची, अशा प्रकारचा उद्योग दुर्दैवानं राज्य सरकारने सुरू केलाय. हा अत्यंत शेतकरी विरोधी अशा प्रकारचा उद्योग आहे. राज्य सरकारच्या ह्या धोरणामुळे अगोदरच शेतकरी देशोधडीला लागलेत. या सगळ्या बदलांमुळे त्यांची परिस्थिती अधिक वाईट आणि बिकट होणार आहे.